नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भारत सरकारने तीन कायदा कलममध्ये दुरुस्ती केली असून नागरिकांनी याचा अभ्यास करून सर्वांना मार्गदर्शित करावे, असे आवाहन गांधीनगर पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक श्रीमती वर्षा डाळिंबकर यांनी केले. त्या गांधीनगर इथं आयोजित मार्गदर्शन मेळाव्यात बोलत होत्या. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर पोलीस ठाण्याच्या वतीने भारत सरकारने जारी केलेल्या तीन कायद्यातील दुरुस्तींसंदर्भात माहिती देण्यासाठी सिंधी सेंट्रल पंचायतच्या सभागृहामध्ये शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना पोलीस उपनिरीक्षक श्रीमती वर्षा डाळिंबकर म्हणाल्या की भारत सरकारने भारतीय दंड संहिता 1860 मध्ये दुरुस्ती करून भारतीय न्याय संहिता 2023, फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 असे भारतीय पुरावा कायदा 1872 मध्ये दुरुस्ती करून भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 नाव केले असून यामध्ये अनेक सुधारणा केल्या आहेत. त्या न्यायाच्या दृष्टीने योग्य असून याची संपूर्ण माहिती जनतेला व्हावी यासाठी या शिबिराचे आयोजन केले आहे. याबाबतची संपूर्ण माहिती पोलीस ठाण्यामध्ये उपलब्ध असून ज्यांना हवी आहे त्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन माहिती घ्यावी, असे आवाहन त्यांनी केले. दरम्यान गांधीनगर पोलीस ठाण्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी उपस्थित नागरिकांना सुधारित केलेल्या कायद्यांची माहिती दिली. यावेळी पोलीस हवालदार सतीश माने, ग्रामसेवक रांझा पाटील यांनी याबाबतची माहिती दिली. यावेळी गांधीनगर सेंट्रल पंचायतचे अध्यक्ष गोवालदास कट्यार, गांधीनगर सरपंच संदीप पाटोळे, चिंचवाड सरपंच श्रद्धा पोद्दार, ग्रामपंचायत सदस्य रितू लालवानी, पूनम परमानंदानी, सरिता कटेजा, भारतीय सिंधू सभेचे जिल्हाध्यक्ष मनोज बचवानी, गडमुडशिंगी माजी सरपंच जितेंद्र यशवंत, सजित कांबळे, स्वप्नील साठे यांच्यासह गांधीनगर पोलीस ठाणे हद्दीतील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.
किंवा मारहाणीचे किंवा 302 मर्डर वगैरे ह्यांच्यामध्ये थोड्याशा जे काही त्यांना आवश्यक वाटतात त्या त्यांनी सुधारणा केलेल्या आहेत. असे जवळजवळ आता ह्या चार्टवर बरेच आहेत, त्यांच्यामध्ये त्यांनी दिलेले आहे. आम्हाला पण आजपासून हे सगळं नवीन आहे. आम्हाला पण प्रत्येक वेळेस आता पूर्ण तो चार्ट बघावा लागणार आहे की आता पूर्वी कसं आमचं पाठ होतं एवढ्या वर्षामध्ये की हा मर्डर झाला 302 लावायचा, परंतु आता आम्हाला पण पुन्हा त्याच्यामध्ये वेगवेगळी जी कलमं आहेत ती पाहावी लागणार आहे. तर आजपासून सगळ्यांचा तो हे झालेले, तरी तुम्ही जरा थोडंसं आम्हाला जेव्हा कधी तुमच्या ह्याच्यातले तक्रारदार वगैरे येतात त्यावेळेस वेळ द्यावा असं आम्हाला वाटतं, कारण का आम्हाला पण ह्या प्रोसेसला वेळ लागणार आहे. कारण काही पण नवीन जेव्हा आपण लागू करतो तेव्हा त्याला थोडासा वेळ हा लागतोच. तरी आम्हाला पण तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा आहे.
आता 354 जो पूर्वी होता IPC मध्ये, आता BNS मध्ये म्हणजे आताच्या नवीन कायद्यामध्ये त्याला 74 कलम लावले. म्हणजे पूर्वी आपण म्हणायचो विनयभंग केला 354 लागणार, परंतु आता त्याचा कलम बदललेला आहे, कलमांमध्ये बदल केलेला आहे. 74 कलम महत्वाची कलम सांगते. 376 जो आहे म्हणजे रेपचा गुन्हा जो आहे त्याच्यामध्ये आता 64 हे कलम लागलेला आहे. म्हणजे पूर्वी आपण म्हणायचो रेपचा गुन्हा म्हणजे हा 376 दाखल करायचा आहे का, आता 64 कलम. त्याच्यानंतर 323 हे MCG कलम आहे, त्याच्यात पण सुधारणा झालेली आहे, 115 आहे त्याच्यासाठी. त्याच्यानंतर 395 साठी 310 महत्वाची सांगते. 302 साठी 103, पूर्वी आपण म्हणायचो 302 मर्डर झाला, आता त्याच्यासाठी 103 आहे. अशी महत्वाची जी कलमं आहेत ती आम्ही पण लिहून घेतलेली आहेत किंवा आमच्याकडे PDF वगैरे फाईल आलेले आहेत. आम्हाला पण थोडंसं जरा पहिल्यांदा कठीणच जाणार आहे, तरी आमचं प्रशिक्षण वगैरे झालेलं आहे, परंतु थोडं पाहूनच आम्हाला ते हे करावं लागणार आहे. तरी सगळ्यांनी सहकार्य करावं आणि नवीन कायद्याचे जे अंमलात येणार आहे त्यासाठी सगळ्यांनी अजून माहिती करून घ्यावी. पोलीस स्टेशनला आल्यानंतर पण तुम्ही विचारलं तरी चालेल, आमच्याशी संपर्क साधला तरी चालेल. ज्यांना कोणाला अजून माहिती पाहिजे त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन संपर्क करा. त्याच्यानंतर आता एक आपण ग्राम सुरक्षा दलाची पण मीटिंग घेणार आहोत. ग्राम सुरक्षा दलासाठी मला वाटतं नवीन ऍप चालू झालेला आहे. आपली मीटिंग नाही झालेली अजून.
नाही, ठीक आहे, अजून घेत आहे.
हा, तर ती आपण घेणार आहे 2 दिवसांनी. आता मी स्वतः ग्राम सुरक्षा दलामध्ये साताऱ्याला असताना काम केलेलं होतं. म्हणजे मी नुकतंच तिथं होते तेव्हा ते चालू झालं होतं आणि माझी बदली झाली 1, 2, 3 महिन्यामध्ये इकडं. पण ते खूप चांगलं आहे. त्या मीटिंगला सगळ्यांनी या, कारण का त्याच्यामध्ये आपण जर एखादा चोर पकडायचा म्हटल्यावर किती, एखादी चोरी झाली आणि ते पकडायचं किती सोपं आहे हे त्या याच्यावरून कळतंय. ते ग्राम सुरक्षा दल जेव्हा ऍप ते आपण ते इन्स्टॉल करणार आहे सगळेजण, तेव्हा त्याच्यामध्ये समजणार आहे. एका वेळेस समजा एखाद्या उदाहरण सांगते, एखाद्या गावामध्ये
नको, उदाहरण नको, उदाहरण सांगू नका.
बरं,
ते वरिष्ठ कार्याची एक.
तर नवीन कायद्यांना सगळ्यांनी माहिती करून घ्या आणि सहकार्य करा. ठीक आहे, thank you. मला जरा काम आहे.
जर आपण अजूनही शिवसिद्ध न्यूज चॅनलला नवीन असाल तर आपल्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.